खासदार ताई साहेबांनी एवढं काम केलं, एवढं काम केलं की बीड जिल्ह्याला जो देशाच्या सभागृहात गेल्याच्या नंतर खासदार फंडाचा निधी मिळतो तो निधी सुद्धा तुम्ही खर्च करू शकला नाहीत. आमचे पालकमंत्री महोदय म्हणतात की मला माझ्या ताईंना निवडून आणायचंय आणि त्याच्यासाठी तुम्ही ताईला मतदान द्यायचंय. ताईला का मतदान द्यायचंय? तर ताई मोदी साहेबाच्या खांद्याला खांदा लावून दिल्लीत काम करतील आणि त्यांचं काम असं आहे की विकासाची गंगा बीड जिल्ह्याला आणतील. मी म्हणलं साहेब, तुमच्या लहान ताई साहेब काय आमच्या रजनीताईच्या खांद्याला खांदा लावून बसत होत्या का आमच्या सुप्रियाताईच्या खांद्याला खांदा लावून बसत होत्या? त्याही केंद्रात 10 वर्ष जरा प्रतिनिधी करतात. त्यावेळेस नरेंद्रभाई मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत. मग तुम्ही का विकासाची गंगा या बीड जिल्ह्यात आणली नाही? याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ते प्रत्येक गोष्टी कुठल्या विषय कुठं नेतात याचं तारतम्य नाही. आदरणीय साहेबांनी, आमच्या पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की मला या बीडचा खासदार कशासाठी पाहिजे? की म्हणले या अंबाजोगाईला रेल्वे आणण्यासाठी पाहिजे. आदरणीय पालकमंत्री महोदय, तुमचं सरकार आज पण दिल्लीत चालू आहे, निवडणूक असली तरी. या निवडणुकीच्या काळात सुद्धा आचारसंहितेचा भंग न होता एखादी गोष्ट तुम्हाला करता येईल. रेल्वे ज्या घाट नांदूरून तुम्ही अंबाजोगाईला आणायची म्हणतात, त्या घाट नांदूरकरांची मागणी आहे, तुमच्या विधानसभेत ते गाव येते, त्यांची काय मागणी आहे? तर आम्हाला एक थांबा वाढवून द्या. त्या गाडीचा थांबा सुद्धा वाढवून देत नाही तुम्ही, आणि तुम्ही म्हणतात आम्ही इकडे रेल्वे आणू. आमच्या जन्मापासून रेल्वेचं राजकारण, फार आमची पिढी गेली. या बीड जिल्ह्यामध्ये नगर टू परळी 261 किलोमीटरचा मार्ग आहे. रेल्वेने डिक्लेअर केलंय की 99 किलोमीटर फक्त मंजूर झालाय, म्हणजे काम पूर्ण झालंय. 15 वर्षात 99 किलोमीटर होते, तर पुढचं 261 किलोमीटरच्या उर्वरित राहिलेलं अंतर करण्यासाठी 25 वर्ष, म्हणजे पहिली एक 15 वर्षात आमची पिढी गेली आणि दुसरी पिढी 25 वर्ष आमची रेल्वे कंप्लीट करायला तुम्ही लावणार. वारे तुम्ही. आणि आता तुम्ही म्हणतात की आमच्या ताई साहेबांनी खूप काम केलं, खासदार ताई साहेब, खासदार ताई साहेबांनी एवढं काम केलं, एवढं काम केलं की बीड जिल्ह्याला जो देशाच्या सभागृहात गेल्याच्या नंतर खासदार फंडाचा निधी मिळतो तो निधी सुद्धा तुम्ही खर्च करू शकला नाहीत.